शास्त्रज्ञ म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण लॉकडाऊनमुळे कळलं की शेतात नांगर चालतो तेव्हा देश चालतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जयश्री माझ्या चॅनलवर आपला स्वागत करत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये APSA-80 काय आहे याची आपण माहिती बघितली. या व्हिडिओमध्ये APSA eighty कसे काम करते याविषयीची माहिती बघूया.
भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो शेतकरी. शेतकऱ्याला शेती करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टीमध्ये प्रथम सुपीक जमीन आणि पाणी लागते. रासायनिक खतांचा वापर अतिप्रमाणात केल्याने जमिनीची सुपीकता कमी झाली आहे आणि त्यामुळेच पाणी जमिनीमध्ये शोषून घेण्यासाठी अडचण जाते किंवा ती बरोबर ॲब्झॉर्ब होत नाही.
या समस्येमुळे शेतकऱ्याला हवं तसं उत्पादन मिळत नाही. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी व पाण्याला जमिनीत मुरण्यासाठी APSA eighty हे काम कसे करतो हे बघूया. एमवेचं APSA eighty ॲडज्युव्हेंट स्प्रे आहे. यामध्ये पिकांचे भरपूर उत्पादन येण्यासाठी व सिंचन सहाय्यक म्हणून वापरण्यासाठी मदत करतो. यात नॉन आयनिक सर्फेक्टन्स विशेष तत्व आहे जे पाण्याच्या पृष्ठभागावरचा तणाव तोडतात, म्हणजेच आपसा सरफेस टेन्शनला कमी करतो. ही तत्वे पाण्याच्या पृष्ठभागावर पाणी आणि मेण यांना एकत्र ओढून पाण्याच्या थेंबात बदलण्याच्या प्रक्रियेवर अंकुश लावतात, म्हणजेच पानांच्या पृष्ठभागावरील तणाव कमी करून पाण्याचे थेंब पसरवितात.
जेव्हा आपण APSA eighty pesticide म्हणजे कीटकनाशकासोबत वापरलं तर काय होणार? कीटकनाशकाच्या फवारणीत वापरल्याने पाणी जास्त एकसमान पसरते, त्यामुळे जे कीड लागणार यावर चांगलं नियंत्रण येते व याचा फायदा असा की आपल्याला उत्पन्न चांगलं मिळते.
जमिनीवर आणि पिकांच्या पानावर फवारलेल्या औषधांचे थेंब तयार होऊ देत नाही. जमिनीचा वरचा भाग भुसभुशीत करते, त्यामुळे पाणी खोलवर मुरते, पाण्याचा वापर कमी करावा लागतो. पिकांच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवायला मदत करते, तसेच टॉनिक म्हणून काम करते. शेतामध्ये फवारत असलेल्या औषधांची क्षमता वाढवते. यामध्ये गंज प्रतिरोधक असल्याने लोखंडी पंप, टाक्या, फवारणी यंत्रे खराब होऊ देत नाही. पावडर किंवा तेलकट औषधे पाण्यात विरघळायला मदत करते. अशा प्रकारे APSA eighty काय काम करते याविषयीची माहिती आज आपण बघितली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये APSA एटीचं डेमॉन्स्ट्रेशन आपण बघूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि शेतकऱ्यांना शेअर करा. Thank you.